नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. हे जे मी खत आता झाडांना देते ना, तर हे कसं बनवायचं हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. एकतर काय होतं, उन्हाळा लागला ना की वातावरण सध्या तर सध्या खूप वाढलेलं आहे आणि मग आपल्याला प्रश्न पडतो की झाडांना आता ह्या उन्हाळ्यामध्ये काय खत द्यायचं किंवा खत द्यावं की नाही, कारण की काही खतं खूप गरम पडू शकतात झाडांना आणि त्याच्यामुळे आपले झाडं खराब होऊ शकतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक असं खत बघणार आहे की ज्याचे झाडांवर काही दुष्परिणाम होत न होता उलट झाडांच्या वाढीसाठी त्याचा उपयोग होणार आहे. अगदी थंड खात खत म्हटलं तरी चालेल त्याला. हे असं खत कसं तयार करायचं हे आपण बघणार आहे. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येत जाईल. तर हे खत तयार करण्यासाठी आपल्याला पाहिजे सर्वात प्रथम हे शेणाच्या गोवऱ्या आहेत आणि ह्या एक वर्षभर जवळजवळ जुन्या पाहिजे, अगदी ताज्या गोवऱ्या नाही घ्यायच्या, जुन्या गोवऱ्या घ्यायच्या आपल्याला. तर ह्या मी मागच्या होळीच्या वेळेस आणलेल्या होत्या, त्याच माझ्याकडे अजून साठवलेल्या आहे गोवऱ्या. आता ह्या गोवऱ्यांचे आपण असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे, म्हणजे ते व्यवस्थित भिजतात आणि त्याच्यामध्ये जे सगळे पोषक घटक असतात ना आपल्या झाडाच्या वाढीसाठी जे आवश्यक, म्हणजे जसं की नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम हे भरपूर प्रमाणामध्ये असतं शेणामध्ये. तसंच बऱ्याच प्रकारचे मिनरल्स पण याच्यामध्ये असतात, आयर्न वगैरे, झिंक जे असतं ते सर्व ह्या पाण्यामध्ये उतरतं आणि हे पाणी आपलं अगदी पौष्टिक होऊन जातं झाडांसाठी. तर आणि ह्या गौऱ्यावरती येऊ नये म्हणून आपण याच्यावर अशी काहीतरी जड वस्तू ठेवायची, जसं मी हा दगडाचा तुकडा ठेवलेला आहे आणि हे आपल्याला झाकून ठेवायचे. तर हे तयार होण्यासाठी कमीत कमी याला चार दिवस लागतील आणि जास्तीत जास्त तुम्ही एक महिना पण ठेवू शकता. उलट जेवढे तुम्ही जास्त दिवस ठेवाल ना तेवढी त्याचं पौष्टिकता वाढते, म्हणजे त्या याची त्याचं इफेक्टिव्ह होतं ते जास्त. पण तुम्ही जर हे ज्या असं ठेवलं ना जास्त दिवस, पण त्याला रोज तुम्हाला हलवायचे एखाद्या प्लास्टिकच्या दांडीनी किंवा लाकडी दांडीनी, नाहीतर मग ते सडून जाईल. म्हणजे त्याला ऑक्सिजनची गरज असते, त्याच्यामध्ये खूप जीवाणू असतात, तर त्या जीवाणूंना वाढणे वाढ म्हणजे जगण्यासाठी ऑक्सिजन पाहिजे. मग तुम्ही जर त्याला हलवलं तर हवामध्ये जाऊन त्यांना ऑक्सिजन मिळेल, नाहीतर ते भयानक घाणेरडा वास येतो त्याला आणि आळ्या पण पडतात खूप. त्यामुळे तुम्ही हे तीन चार दिवसात जरी करून वापरलं ना तरी चालेल. आणि तुम्हाला सगळे कुटाणे होणार असेल तर तुम्ही ते महिनाभर वगैरे ठेवा. आता बघा याचे सगळे पोषक द्रव्य याच्यामध्ये उतरलेले आहे, पाण्याचा कलर बदललेला आहे. तर आपल्याला हे असंच असं नाही वापरायचं, ते आपल्याला सौम्य करायचे, म्हणजे डायल्यूट करून वापरायचे. त्याच्यासाठी मी दो ह्या बादलीमध्ये दोन भाग पाणी, ते साधं पाणी घेतलेले आहे आणि एक भाग आपण त्याच्यामध्ये हे द्रावण टाकणार आहे. आता हे खत आपल्याला झाडांना घालण्यासाठी तयार झालेलं आहे. डायरेक्ट नका कधी वापरू तुम्ही, कारण की ते खूप स्ट्रॉंग असतं.
आता हे आपण सगळ्या झाडांना देऊ शकतो. आपल्या बागेमध्ये आपण काही इंडोर प्लांट्स असतात, काही आउटडोअर असतात, फुलांची किंवा फळांची झाडं असतात, आपण भाजीपाला लावतो, अशा जग सगळ्या झाडांसाठी हे उपयोगी आहे आणि सगळ्या सीझनला तुम्ही वापरू शकता. आणि हे खत देण्याची पद्धत काय म्हणजे असे माती थोडीशी उकरून घ्यायची, माती कोरडी पाहिजे एकतर आधी कुंडीची, आणि मग अशी उकरून घ्यायची आणि मग हे खत घालायचं आहे आपल्याला. आता हे म्हणजे जवळजवळ तुम्ही सगळ्या सीझनमध्ये हे खत वापरू शकता, पण उन्हाळ्यामध्ये आपल्याला मेन जास्त प्रश्न पडतो. तर हे अगदी थंड खा खाद्य आहे, म्हणजे उन्हाळ्यामध्ये पण तुम्ही देऊ शकता हे. आता हे काही माझे उन्हातलेच अगदी फुलांचे झाडे आहे ॲडेनियमची, त्याच्यात पण मी देते. कुठल्याही प्रकारच्या झाडाला तुम्ही अगदी बिनधास्त वापरू शकता. हे बोगनवेलीचं रोप बघा, मी मागच्याच महिन्यात लावलेलं आहे, एक महिन्यापूर्वी. किती सुंदर कलर आहे त्याचा, छान वाटतंय अगदी. त्याच्यानंतर हे मधुकामिनीचं झाड आहे, ते माझं खूप खराब झालं होतं पण आता आलं आहे व्यवस्थित, म्हणजे होतं आहे. आणि हे तुळशीचं झाड आहे, तुळशीसाठी तरी खूप चांगलं आहे, कारण याच्यामध्ये नायट्रोजनचं प्रमाण खूप असतं, त्याच्यामुळे तुळशीची अगदी चांगली वाढ होती. तुम्ही पण तुमच्या म्हणजे गोवऱ्या तुम्हाला अगदी कुठेही सहज मिळतील, आणि नाही मिळालं तर तुम्ही ह्या विकत पण घेऊ शकता. तर नक्की हे खत करून बघा आणि त्याचे रिझल्ट बघा. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. Thank you.